आज सकाळीच अकिवाट बस्तवाड येथे पुराच्या पाण्यात ट्रॅक्टर ट्रॉली पलटून अपघात झालाय. त्यामुळे प्रशासनाने पुराच्या पाण्यातून सुरू असलेली सर्व वाहतूक बंद केली आहे. मात्र कुरुंदवाड येथील शिवतीर्थ येथून पोलीस प्रशासनाने जुने बसस्थानक येथून वाहतूक बंद केली आहे. मात्र बीम भरलेली तीनचाकी अॅपे रिक्षा चालकाने गणपती मंदिर येथून पुराच्या पाण्यात घातली. यावेळी शिवतीर्थ येथे पुराच्या पाण्यामुळे रस्त्याला पडलेल्या मोठ्या खड्ड्यात चाक गेल्याने अॅपे रिक्षा उलटली. यावेळी नगरपालिका कर्मचारी आणि नागरिकांनी क्षणाचाही विलंब न लावता पाण्यात जाऊन ती रिक्षा सरळ करून पाण्यातून बाहेर काढली. वेळ चांगली, यामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही. यामुळे कोणीही विनाकारण पाण्यात जाऊन जीवघेणा प्रवास करू नका, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. Live मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.